अयोध्या येथे प्रभू श्रीरामाची मूर्ती उद्या प्रतिष्ठापित होणार आहे. त्यानिमित्त सोलापुरातील पुरातन असलेले पूर्व विभागातील श्रीराम मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. दोन दिवस विविध उपक्रम राबवण्यात आले. याच्यामध्ये रुद्रपठण, रुद्राभिषेक तसंच होम हवन यासह इतर विधी करण्यात आले आहेत. याबाबत अधिक माहिती मंदिराचे पुजाऱ्यांनी Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली.
पूर्वविभाग श्रीराम मंदिर, दाजीपेठ, सोलापूर. मी इथले अर्चक आहे, श्रीनिवास नारायण शास्त्री चिप्पा पंतलू. तर अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापना निमित्तार्थ आम्ही इथं मंदिरात आयोजित केलेले कार्यक्रम आज सकाळी श्री रामरक्षा स्तोत्र पारायण झाले आणि आता होम हवन पूर्ण होत आले, आरती मा प्रसाद वाटप आहे. आणि उद्याचा कार्यक्रम म्हणजे उद्याचा कार्यक्रम आहे रामरक्षा स्तोत्र पारायण आणि त्यानंतर स्क्रीनवर आम्ही अयोध्येतील कार्यक्रमाचे दाखवणार आहे आणि भाविकांना सगळ्यांना बघण्यासाठी ते आयोजित केलेले आहे. आणि साडेबारा नंतर म्हणजे तिथं प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर श्री महाअभिषेक होणार आहे. ते महाअभिषेकानंतर अलंकार पूजन, आरती आणि प्रसाद वाटप होईल. संध्याकाळी पाच वाजता पालखी सेवा आहे. पालखीची मिरवणूक, श्री पालखीस मिरवणूक काढून आणि संध्याकाळी सात वाजता दीपोत्सव कार्यक्रम आहे. दीपोत्सवानंतर आरती आणि महाप्रसाद प्रसाद वाटप आहे कार्यक्रम.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.